आपल्या देशात घरं बांधली जात आहेत, मोठमोठ्या मेट्रोज धावत आहेत, डेटा सेंटर्स उभी राहत आहेत. पण या सगळ्याला जोडणारी, त्यांना ऊर्जा देणारी एक अदृश्य शक्ती आहे. आज आपण पॉलिकॅबच्या माध्यमातनं भारताच्या विकासाची हीच गोष्ट उलगडून पाहणार आहोत. कधी विचार केलाय का की आपल्या घरातल्या एका छोट्या स्विचपासून ते शहरात धावणाऱ्या मेट्रोपर्यंत आणि आपलं इंटरनेट चालवणाऱ्या मोठमोठ्या डेटा सेंटर्सपर्यंत या सगळ्याला अखंडित ऊर्जा पुरवतं तरी कोण? या प्रश्नाचं उत्तर भारताच्या प्रगतीच्या कहाणीतच दडलंय.
तर याचं उत्तर आहे भिंतींच्या आत, जमिनीखाली आणि आपल्या देशाच्या पायाभूत सुविधांच्या जाळ्यात. ही एक अशी शक्ती आहे जी आपल्याला सहजासहजी दिसत नाही, पण तिच्याशिवाय आधुनिक भारताचा आपण विचारही करू शकत नाही.
आणि हीच ती कंपनी आहे, पॉलिकॅब इंडिया. एक असं नाव जे भारताच्या नसानसांमध्ये वीज पोहोचवण्याचं काम करतंय आणि आता जगाला ऊर्जा देण्याचं एक मोठं ध्येय बाळगून आहे.
आता अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर पॉलिकॅब म्हणजे वायर्स आणि केबल्सच्या जगातला भारताचा सर्वात मोठा खेळाडू. इतकंच नाही तर पंखे, लाईट, स्विचेस यांसारख्या रोजच्या वापरातल्या विजेच्या उपकरणांमध्येही, ज्याला आपण FMEG म्हणतो, त्यांचं खूप मोठं नाव आहे.
पण पॉलिकॅब म्हणजे फक्त वायर्स आणि केबल्स नाहीयेत. त्यांचं जग ह्याच्या खूप पलीकडे आहे. चला, एक नजर टाकूया त्यांच्या उत्पादनांच्या या वैविध्यपूर्ण दुनियेवर. इथे बघा, घरातल्या साध्या वायर्सपासून ते आपल्या मोबाईलने कंट्रोल होणाऱ्या स्मार्ट लाईट्सपर्यंत, छतावरच्या सोलर पॅनेलपासून ते देशाच्या मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सपर्यंत पॉलिकॅब अक्षरशः सगळीकडे आहे.
आता त्यांच्या कमाईचा स्रोत पाहूया. हे खूपच इंटरेस्टिंग आहे. त्यांचा तब्बल 87% महसूल हा त्यांच्या मूळ व्यवसायातून, म्हणजेच वायर्स आणि केबल्समधनं येतो. याचा सरळ अर्थ आहे की त्यांचा पाया आजही प्रचंड मजबूत आहे.
आणि यांचे ग्राहक कोण आहेत? आपल्यासारखी सामान्य घरं, मोठमोठे बिल्डर्स, देशाचं संरक्षण करणारी सैन्यदलं आणि आपलं संपूर्ण डिजिटल जग चालवणारे डेटा सेंटर्स. प्रत्येक जण पॉलिकॅबच्या उत्पादनांवर अवलंबून आहे.
पण प्रश्न हा आहे की एवढा मोठ्या आणि स्पर्धात्मक बाजारात पॉलिकॅबचं इतकं वर्चस्व का आहे? काय आहे त्यांच्या यशामागचं खरं रहस्य? चला, हे समजून घेऊया.
हा आकडा बघा. भारतातल्या ब्रँडेड वायर्स आणि केबल्सच्या बाजारापैकी तब्बल एक चतुर्थांश हिस्सा, म्हणजे साधारण 26 ते 27% मार्केट एकट्या पॉलिकॅबच्या ताब्यात आहे. म्हणजे प्रत्येक चार मोठ्या केबल खरेदीदारांपैकी एक जण पॉलिकॅब निवडतो. हे खरंच अविश्वसनीय आहे.
आणि हे यश मिळतं कसं? तर त्यांच्या या अवाढव्य नेटवर्कमुळे. देशभरात पसरलेले 4300पेक्षा जास्त डीलर्स हे सुनिश्चित करतात की पॉलिकॅबचं उत्पादन भारताच्या कानाकोपऱ्यात, अगदी लहान सहान गावांपर्यंत पोहोचावं.
पण एवढ्यावरच ते थांबले नाहीत. त्यांची झेप फक्त भारतापुरती मर्यादित नाही. आज पोलिकॅब तब्बल 84 देशामध्ये आपला व्यवसाय करत आहे, ज्यामुळे ते आता एक खराखुरा जागतिक खेळाडू बनले आहेत. तर त्यांच्या यशाचं खरं सिक्रेट काय आहे? ते आहे बॅकवर्ड इंटिग्रेशन. आता सोप्या भाषेत सांगायचं तर, जसं एखादा शेफ स्वतःच्या शेतात भाज्या पिकून वापरतो, तसंच पोलिकॅब आपल्या केबलसाठी लागणारा बहुतेक कच्चा माल स्वतःच बनवते. यामुळे त्यांना क्वालिटी आणि किंमत या दोन्हीवर जबरदस्त कंट्रोल मिळतो. पण हे सगळं झालं बोलणं. कोणत्याही कंपनीची खरी ताकद तर तिच्या आर्थिक कामगिरीत, तिच्या आकड्यांमध्ये दडलेली असते. चला तर पॉलीकॅबचे आकडे काय सांगतात ते पाहूया. हे बघा, त्यांच्या महसुलात म्हणजे एकूण विक्रीत गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 18 टक्क्यांची दणदणीत वाढ झाली आहे. हे त्यांच्या सातत्यपूर्ण प्रगतीचं एक उत्तम उदाहरण आहे. पण खरी जादू इथे आहे. त्यांची विक्री 18 टक्क्यांनी वाढली, पण त्यांचा निव्वळ नफा तो तब्बल 56 टक्क्यांनी वाढलाय. याचा सरळ अर्थ असा की कंपनी प्रत्येक रुपयाच्या विक्रीवर आता पूर्वीपेक्षा जास्त पैसे कमवत आहे. म्हणजेच ती अधिक कार्यक्षम बनली आहे. ह्या तक्त्याकडे एक नजर टाका. कंपनीचा ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणजे EBITDA तो 62 टक्क्यांनी वाढलाय आणि परदेशात होणारी विक्री म्हणजे निर्यात ती 25 टक्क्यांनी वाढली आहे. हे आकडे हेच दाखवतात की कंपनी प्रत्येक आघाडीवर मजबूत कामगिरी करते.
आता हा आकडा बघा, ROCE. हा जरा टेक्निकल वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आणि महत्त्वाचा आहे. याचा अर्थ म्हणजे कंपनीने व्यवसायात गुंतवलेल्या प्रत्येक 100 रुपयांवर ते किती रुपये कमावतात. आणि 35.8 टक्क्याचा आकडा दाखवतो की पोलिकॅब आपलं भांडवल वापरण्यात अत्यंत कुशल आहे.
आणि हे बघा, कंपनीच्या खात्यात जवळपास 3,000 कोटी रुपये कॅश आहेत. ही रक्कम त्यांना फक्त आर्थिक स्थैर्यच नाही देत, तर भविष्यात येणाऱ्या कोणत्याही मोठ्या संधीचा फायदा घेण्यासाठी तयार ठेवते.
चला, आता वर्तमानातून भविष्याकडे पाहूया. पोलिकॅब विकासाच्या पुढच्या टप्प्यासाठी स्वतःला नक्की कसं तयार करत आहे?
ही स्लाइड त्यांच्या भविष्याची दिशाच दाखवते. ते फक्त उत्पादन नाही बनवत, तर एक इनोव्हेशन इंजिन चालवत आहेत, जिथे खोलवर संशोधन होतं, नवीन तंत्रज्ञानाचे पेटंट घेतले जातात आणि भविष्याचा वेध घेणारी स्मार्ट आणि पर्यावरणपूरक उत्पादनं तयार केली जातात.
आणि हे एक उत्तम उदाहरण आहे की ते भविष्यासाठी कसे तयार होत आहेत. जुन्या पद्धती सोडून त्यांनी the expert ॲपच्या माध्यमातनं देशभरातील तब्बल 2 लाखांहून अधिक इलेक्ट्रिशियन आणि रिटेलर्सना थेट एका डिजिटल प्लॅटफॉर्मवर आणलं आहे.
हे एक वाक्य कंपनीच्या दूरदृष्टीचं सार सांगून जातं. त्यांचं लक्ष आता केवळ उत्पादन विकण्यावर नाही, तर स्मार्ट आणि शाश्वत उपाय देण्यावर आहे.
आणि शेवटी एक विचार करायला लावणारा प्रश्न. जसजसा भारत प्रगती करेल, भारताच्या आकांक्षा वाढतील, तसतशी पॉलीकॅबची वाढ नेमकी कुठपर्यंत पोहोचेल, याच्या संभाव्यतेवर विचार करायला नक्कीच वाव आहे.